हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण कुठल्या विषयी बोलणार आहोत किंवा कशाची माहिती घेणार आहोत. तर तुम्ही बरोबर आहे, तुम्ही आज बरोबर ओळखलं की आपण बेलाच्या झाडाविषयी माहिती घेणार आहोत. आणि या माहितीमध्ये आपण सगळं बघणार आहोत, म्हणजे बेलाच्या झाडाची पूजा कशी करावी किंवा केव्हा करावी किंवा त्याचे नियम काय पाळावे किंवा त्याचे फायदे काय, हे सगळं बघणार आहोत. नुसतं फक्त बेलाचं झाड चांगलं असतं एवढं माहिती असून उपयोग नाही, त्याचं पूर्ण व्यवस्थित रीतसर माहिती घ्या, कारण ते अतिशय असं पवित्र असं बेलाचं झाड आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे जर हा व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला हे काहीच कळणार नाही. तुम्हाला वेळ असेल तरच बघा हा व्हिडिओ, नाही बघितला तरी चालेल. जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा बघा, पण स्किप करता अजिबात हा व्हिडिओ बघू नका. खरंच अगदी विनंतीपूर्वक सांगणं आहे माझं, कारण अतिशय महत्वाची आज आपण ही माहिती घेणार आहोत. चला तर मग आता आपण मेन व्हिडिओला सुरुवात करूया. तर बेलाचं झाड हे अतिशय उपयुक्त आहे. तर ते कसं, तर त्याच्यासाठी आधी आपण त्याची माहिती घेऊया. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता मी बेलाच्या याच्याबद्दल बोलणार आहे, पानाबद्दल. तर आता हे जे बेलाचं पान आहे हे इतकं महत्वाचं आहे. याच्यामध्ये म्हणतात की ब्रह्मा, विष्णू, महेश असे तिघ लोक असतात आणि ही जी मधली जागा आहे तर त्याच्यात माता पार्वती चौसष्ट योगिनींसोबत असते. आणि ही जी दांडी आहे ना बेलाच्या झाडाची, ही सॉरी पानाची, तर त्याच्यात आपले तेहतीस कोटी देव असतात. म्हणजे इतकं हे महत्वपूर्ण बेलाचं झाड लावलं तर त्याचा फायदा होऊ शकतो, हे मला सगळ्यात आधी तुम्हाला सांगायचं होतं. बघा, ब्रह्मा, विष्णू, महेश, मग चौसष्ट योगिनी, माता पार्वती, माता पार्वती चौसष्ट योगिनी त्याच्यात असतात, म्हणजे त्याच्यात त्यांचा वास असतो. आणि हे जे आहे दांडी, याच्यात तेहतीस कोटींचा देवता असतात. इतकं हे महत्वाचं बेलाचं झाड आहे, तर ते का आपण लावलं नाही पाहिजे? तर तुम्हाला त्या पानाच्या माहितीवरून लक्षात आलंच असेल की खरंच खूप महत्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आता तुम्ही म्हणणार की ताई आम्हाला लावायचंय बेलाचं झाड, पण आम्ही फ्लॅटमध्ये राहतो, तर आपण लावू शकतो. मी पण फ्लॅटमध्येच राहते, मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे माझ्या बेलाचं झाड केवढं झालंय. आणि आपण कुंडीमध्ये लावू शकतो. तुमच्याकडे मोठी कुंडी असेल त्याच्यातही लावू शकतात, किंवा सुरुवातीला छोट्या कुंडीत लावलं तरी चालतं. आणि जेव्हा ते झाड मोठं झालं तर थोडी मोठी कुंडी घ्या, काही हरकत नाही. जवळजवळ पाच वर्ष झालं माझ्याकडे झाड आहे, व्यवस्थित जगतं त्याच्यात, त्यामुळे तोही प्रश्न राहिला नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे बेलाच्या झाडाची सेवा करणं म्हणजे साक्षात शंकर भगवानाची सेवा करणे. आणि बेलाचं झाड जर घरी असेल तर माता लक्ष्मीचाही बेलाच्या झाडाखाली वास असतो, तर त्याचा आर्थिक प्रॉब्लेम वगैरे असतील तर ते पण आपले सुटतात. तुम्ही वाचलं असेल खूप ठिकाणी. तर इतकं हे बेलाचं झाड वास्तुशास्त्रानुसार पण महत्वाचं आहे, धार्मिक दृष्ट्या पण महत्वाचं आहे, आरोग्यदृष्ट्या पण महत्वाचं आहे. आता आरोग्यदृष्ट्या कसं, जर तुम्हाला शुगर वगैरे असेल तर शुगर कंट्रोलमध्ये येऊ शकते. कंटिन्यू तीन महिने अनुषा पोटी जर बेलाची दोन किंवा तीन पानं खाल्ले तर तुमची शुगर लेवल ही कंट्रोलमध्ये येते. असं आरोग्यदायी आणि पॉझिटिव्ह वास्तुशास्त्रानुसार असं हे बहुगुणी बहुआयामी असं बेलाचं झाड हे आपण लावलंच पाहिजे. आणि शिवाय तुम्हाला बेलाच्या झाडाखाली सोमवारी किंवा प्रदोषकाळी, प्रदोषला, सोमवारी, शिवरात्र असेल तर तेव्हा पण तुम्ही बेलाच्या झाडाची सेवा करू शकता. त्याला दूध पाणी वगैरे आरती करू शकता, म्हणजे निरंजन लावू शकता किंवा उदबत्ती लावू शकता, त्याला हळदी कुंकू अष्टगंध अक्षता वाहू शकता. म्हणजे अशा पद्धतीने बेलाच्या झाडाची आपण सेवा करू शकतो. तुम्हाला माहिती किती प्रिय असं बेलाचं झाड आहे भगवान शंकराला, त्याच्यासारखं प्रिय असं काही नाही. तर त्याच्यामुळे आपल्या वास्तूमध्ये सगळ्या गोष्टी अशा छान होतात, पॉझिटिव्ह होतात. तर बेलाचं झाड हे लावलं पाहिजे. परंतु बेलाचं झाड लावताना काही आपण काळजी घेतली पाहिजे. ती कुठली काळजी घ्यायची किंवा त्याचे नियम काय ते बघूया. तर बेलाचं झाड लावतो तर तेव्हा आपण नियम काय पाळायचे, साधे सोपे नियम आहेत, ते जर पाळले तर त्या एवढ्या सुंदर अशा झाडाचा आपल्याला खूप असा फायदा होऊ शकतो आपल्या लाईफमध्ये. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे बेलाच्या झाडाजवळ जेव्हा प्रॉब्लेम्स असतात तेव्हा अजिबात जायचं नाही. आणि जेव्हा आपण गॅलरीत ठेवतो अशा ठिकाणी ठेवायचं ते एखाद्या कोपऱ्यात की आपली सावली नाही पडली पाहिजे. आणि जर तुम्हाला तुमच्याकडे तशी जागाच नसेल तर थोडे दिवस उन्हात ठेवा आणि मग त्याच्यानंतर परत थोडं साव म्हणजे बाजूला साईडला ठेवता येईल असं ठेवा की जेणेकरून त्याच्यावर आपली प्रॉब्लेम असतील तेव्हा सावली पडणार नाही. कारण बेलाच्या झाडाजवळ सगळ्या शक्ती असतात संध्याकाळच्या. मला पण एका मावशीने पण सांगितलं होतं बेलाच्या झाडाजवळ प्रॉब्लेम असेल तर अजिबात जायचं नसतं आणि सावली पण पाळायची पडू द्यायची नसते. एवढा सोपा नियम आहे, काही एवढा अवघड नाही. जर एका कोपऱ्याला ठेवलं आणि आपण सहसा त्या साईडला जायचंच नाही म्हणजे सावली पडायचाही विषय येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे बेलाचं पान हे सोमवारी अजिबात तोडायचं नाही, कधीच तोडायचं नाही. किती जरी अर्जंट असेल तरी सोमवारी हे पान तोडायचं नाही, तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवू शकता. तिसरी गोष्ट म्हणजे आता आपण म्हटलं की आपण बऱ्याच कुंड्यांमध्ये तुळस पण लावतो, मेन तुळस तर लावतो, पण तुळस कशी ही आरोग्यदायी असल्यामुळे आपण सगळीकडे लावतो की पानं आपल्याला उपयोगाला येतील. म्हणजे मेन कुठल्याही झाडाच्या खाली पण आपण तुळस लावत असतो. तर तुम्ही सगळ्या कुंड्यांमध्ये लावलं तरी चालेल, पण बेलाच्या झाडाखाली अजिबात म्हणजे बेलाच्या कुंडीत तुळस लावायची नाही, एवढं लक्षात ठेवायचं. अजिबात भगवान शंकराला ते बेल म्हणजे तुळस चालत नाही, तर तुळशीचं रोप लावायचं नाही बेलाच्या झाडाखाली, एवढं लक्षात ठेवायचं फक्त. या तीन गोष्टी लक्षात घ्यायच्या आणि मग झालं, फार विशेष काही नाही. हे जर नियम पाळले तर तुम्हाला खरंच खूप फायदा होऊ शकतो. तर आता मी तुम्हाला माझं बेलाचं झाड दाखवते, चला तर मग.
असे हे बघा माझं बेलाचं झाड चार पाच वर्ष झालं मी या कुंडीत लावलेलं आहे. आणि आवा बेलाचं झाड लावल्याचे फायदे तर खूपच आहेत. आणि आपल्याला अशी पूजा करता येते. बेलाचं झाड आपण लावलं तर आधी पाणी व्हायचंय, मग दूध व्हायचंय, मग परत पाणी व्हायचंय. अशा पद्धतीने आपण बेलाच्या झाडाची पूजा करायची आहे. मग हळदी कुंकू अष्टगंध लावून धूप दीप ओवाळायचा आहे. अशा पद्धतीने आपण बेलाच्या झाडाची सेवा करू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला शिवपुराणात बेलाच्या झाडाचा पानांचा महिमा माहितीच आहे सगळ्यांना. तिन्ही लोकांमध्ये जेवढे तीर्थ आहे त्या सर्वांचे मूळ बिल्वपत्रात असल्याची मान्यता आहे. आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर आपल्याला जर चंद्रदोष असेल तर त्याच्यापासून मुक्ती मिळते. आपण जर हे बेलाचे झाड लावले तर वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाहीत. बेलाचे झाड कुठल्या दिशेला लावावे तर बेलाचे झाड हे नेहमी उत्तर, पश्चिम आणि पूर्व किंवा ईशान्य दिशेलाच लावावे. असे हे सुंदरसे बेलाचे झाड आहे. बघा माझं किती सुंदर दिसतंय आणि खूप प्रसन्न वाटतं मला. असं सोमवार प्रदोष असेल किंवा शिवरात्र असेल तेव्हा पूजा करता येते. तर तुम्ही नक्की लावा हे झाड. तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंटमध्ये. अशी ही आजची बेलाच्या झाडाची माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.